नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
जनतेच्या कोर्टात न्याय ठाकरेंच्या बाजूने असेल, शिवसेना तालुका प्रमुख मारुती पवार. कवठेमहांकाळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मारुती पवार हे आज झालेल्या निर्णयाबाबत शिवसेना नेमकी कोणाची याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली. शिवसेना ही जनतेच्या कोर्टात न्याय हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असेल असे ते म्हणाले. शिवसेना म्हणजे ठाकरे हे समीकरण असल्याचे देखील त्यांनी आवर्जून सांगितले. नार्वेकरांनी दिलेला न्याय हा म्हणजे लोकशाहीचा गळा आवळून घोट घेण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशातच नाही तर पाकिस्तानला सुद्धा माहीत आहे शिवसेना कोणाची आहे, हे लहान मुलेही तितकीच सांगतील. गद्दार खोकेदारकांच्या बाजूने निर्णय झाला असला तरी आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका निवडणुकीत सर्वसामान्य जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने ठाम उभे असेल असे त्यांनी आत्मविश्वासपूर्ण सांगितलं आहे. आज नार्वेकरांनी दिलेला निर्णय हा हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणातील काळा दिवस म्हणून गणला जाईल अशी सूचक दर्शक भीतीही त्यांनी व्यक्त केली. सर्वसामान्यांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास उडेल असे प्रतिपादन मारुती पवार यांनी यावेळी केले. सर्वसामान्य जनतेची सहानुभूती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी असून जनता ही 2024मध्ये होणाऱ्या निवडणुकीत ठाकरे यांच्या पाठीशी ठाम उभी असल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network. यावेळी पुढे बोलताना मारुती पवार काय म्हणाले पुढे पाहूया.
मी मारुती पवार, कवठे महांकाळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं. आज जे आपल्या महाराष्ट्रात जे निकाल झालेला आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीचा झालेला आहे. का तर शिवसेना कोणाची यावर निकाल नार्वेकरांनी जे दिलेला आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे. ही शिवसेना जर महाराष्ट्रात, देशात आणि पाकिस्तानमध्ये जर जाऊन विचारलं तर कोणी लहान मुलगा सांगेल की ही ठाकरेंची शिवसेना आहे. समीकरणच आहे की शिवसेना म्हणजे ठाकरेंची, परंतु हे चुकीचा निर्णय दिलेला आहे आज आणि हे लोकशाहीचा गळा घोटल्यात जमा आहे आणि ही हुकुमशाहीकडे आपला देश चाललेला आहे. ही अत्यंत निर्णय चुकीचा आहे आणि आजचा जे दिवस आहे तो काळा दिवस समजायला तर काय हरकत नाही. आणि जर अशा किती जर निर्णय झाले तर महाराष्ट्रातली जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पाठीमागं आहे आणि हे असे निर्णय किती पण घेऊ द्यात, पण ही सहानुभूती जी आहे ती उद्धव साहेबांच्याच मागं आहे. आणि ही ज्या ह्या इथून पुढं सुद्धा उद्धव साहेबाला भरपूर लोकांच्यातून सहानुभूती मिळणार आहे. आणि कुठलं जर इलेक्शन हे मुंबई महापालिका घेऊ द्यात किंवा विधानसभा घेऊ द्यात किंवा लोकसभा घेऊ द्यात, हे उद्धव साहेबांच्या मागं जनता आहे. हे निकाल जरी कोर्टाने जरी दिलेला असला, नार्वेकरांनी जरी दिलेला असला, तर जनतेच्या कोर्टात निकाल हा उद्धव साहेबांच्याच बाजूने मिळणार. 2024ला ही जनता दावून देणार की गद्दारांची, खोकेवाल्यांची शिवसेना गद्दारच आहे आणि ही शिवसेना ही उद्धव साहेबांचीच आहे की 2024ला जनता दावून दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.